इकडे आलो. तुम्ही सगळ्यांनी <clears throat> माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांची भाषणं ऐकली. माझी राजकारणाला सुरुवात देखील ह्या कारखान्याच्या पासून झालेली आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. या प्रचार सभेला मी उपमुख्यमंत्री म्हणून नाही, तर श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या तुमच्यासारखाच एक सभासद या नात्याने, एक मतदार म्हणून, तुमच्यातलाच एक प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर उभा आहे. एक गोष्ट खरी आहे, मागे देखील अनेकदा आपण आपल्या आधीच्या पिढीनं स्वर्गीय साहेबरावांना जाचक असतील, स्वर्गीय माणिकराव दादा जाचक असतील, त्याच्यामध्ये बाजीराव भाऊ असतील, त्याच्यामध्ये आप्पासाहेब पवार असतील, त्यामध्ये राजेंद्र कुमार घोलप साहेब असतील, दत्ताभाऊ भरणे असतील, पृथ्वीराज बापू जाचक असतील, अशा अनेकांना आपण, मारुतराव धोंडीबा चोपडे साहेब असतील, अशा अनेक मान्यवरांना ह्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी निवडून देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये अविनाश घोलप असतील, बाळासाहेब घोलप असतील, त्यामध्ये प्रदीप आज आपल्यात नाही पण ते असतील, किंवा प्रशांत असेल, खूप जणांनी ह्या कारखान्याचं प्रतिनिधित्व केलं. मी ज्यावेळेस चौऱ्याऐंशी साली तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा होतो त्यावेळेस माझी काही तुमच्या फार ओळखी नव्हत्या, पण माझे आजोबा या कारखान्याचे संस्थापक संचालक होते आणि तेव्हापासून आमच्या परिवारातलं कोणी ना कोणी ह्याचं संचालक असायचं. एकदा स्वर्गीय आप्पासाहेब काकांना पण चेअरमन पद मिळालं. आणि सरसरकारांना मी खोटं सांगत नाही, मलाही मी राजकीय जीवनात सुरुवात केली त्यावेळेस माझं स्वप्न होतं एकदा का होईना छत्रपती कारखान्याचं चेअरमन झालं पाहिजे. पण मला काय माहिती की आपण पुढं सहा सहा वेळा उपमुख्यमंत्री होणार आहे, पण ते माझं स्वप्न होतं. पण ते राहिलं बाजूला. मी कार बँकेचा, आता दिगंबर दुर्गाड इथं आहेत, बँकेचे चेअरमन, सात वेळेला मी चेअरमन झालो, एम एस सी बँकेचा चेअरमन झालो. अनेक ठिकाणी मला कामाची संधी तुमच्या सगळ्यांच्यामुळे मिळाली, त्याबद्दल मी समाधानी आहे. पण शेवटी जसं संजयराव निंबाळकरांनी सांगितलं किंवा माझ्या आधीच्या काही वक्त्यांनी सांगितलं की ही निवडणूक ही प्रपंचाशी निगडीत निवडणूक आहे. या कारखान्याने पूर्वीचं सोळा गावाचं कार्यक्षेत्र दोन तालुक्याचं, आता दोन तालुक्याचं त्रेपन्न गावाचं कार्यक्षेत्र आणि जवळपास थोडे कमी तेवीस हजार सभासदांचे मालकी या कारखान्याची.
आणि तसं सगळं असताना काही गोष्टी दुरुस्त करण्याची गरज आहे. मी विचार करत होतो पहिल्यांदा भाग घ्यावा नाही घ्यावा, द्विधा मनस्थितीमध्ये होतो. पण मला एक मन सांगत होतं की Ajit Pawar असं नाही, तुम्ही ज्यावेळेस आज राज्याचं नेतृत्व करताय, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अनेक वर्ष भूषवताय, तुमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन दत्तामामांना पण ह्या भागातल्या जनतेने विधिमंडळामध्ये तिसऱ्यांदा पाठवलेलं आहे, तुम्हाला बारामती तालुक्याने आठव्यांदा पाठवलेलं आहे. आणि त्या सभासदांचं प्रतिनिधित्व तुम्ही विधानसभेमध्ये करत असताना तिथली संस्था देखील चांगल्या चालवण्याच्या करता तुम्ही मदत केली पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. आणि त्याच्यातूनच मगाशी बापूंनी सांगितलं त्या सगळ्या गोष्टी घडल्या. हेही घडलं की बापू म्हणले असं करतो की मी सगळेच माझे अर्ज मागे घेतो, तुम्ही संचालक बोर्ड निवडून आणा, मी रोज त्या ठिकाणी जाऊन बसतो आणि कारखाना चांगला चालवतो. पण मागे देखील बोर्ड असताना मी बापूंना संचालक बोर्डाच्या मीटिंगमध्ये जायला सांगितलेलं होतं. पण आमचे बहादर संचालक असं का काही क्लुप्त्या केल्या की परत बापूंना तिथं मीटिंगला जावंसं नाही वाटलं. म्हणलं हा अनुभव असताना नवीन बोर्ड आलेलं तरी कुठं बापूला तिथं बसून देणार आहे, मग ह्याला इलाज काय, तर याला बापूला चेअरमनच केलं पाहिजे, तरच मग ते तिथं मेन खुर्चीवर बसतील आणि कारखान्याचं हित सांभाळतील. तो विचार मी दत्तामामा भरणे यांनी केला, पृथ्वीराज बापूंनी त्याला प्रतिसाद दिला. मध्ये जरा सगळेच आम्ही गरम डोक्याचे असल्यामुळं गडबड झाली, मग पंपावर एक मीटिंग पण झाली.